पंचगंगा स्मशानभूमीत सुरू असलेल्या कामांची तसंच शेणी आणि लाकडाच्या साठ्याची तपासणी करावी असे आदेश महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिलेत. गेल्या 6 महिन्यात किती शेणी दान स्वरूपात आल्या, किती विकत घेतल्या याबाबतचे रेकॉर्ड तपासण्याचे आदेश सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांना देण्यात आले. तसंच पंचगंगा स्मशानभूमीच्या विस्तारीकरणाचं काम तातडीनं पूर्ण करण्याचे आदेश ठेकेदारांना दिले. दरम्यान नगरोत्थान रस्ते कामांची पाहणी करून आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी रामानंद नगर जरगनगर रस्त्याचं काम तातडीनं सुरू करावं असं ठेकेदारांना बजावलं.
पंचगंगा स्मशानभूमीबाबत आलेल्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी शुक्रवारी अचानक स्मशानभूमीला भेट दिली. दान स्वरूपात आलेल्या शेणी, ठेकेदारांमार्फत महापालिका विकत घेणाऱ्या शेणी, उद्यान विभागातून येणाऱ्या लाकडाच्या साठ्याच्या नोंदणी याबाबत के मंजुलक्ष्मी यांनी तपासणी केली. तसंच गेल्या 6 महिन्याचं शेणीचं रेकॉर्ड तपासण्याचे आदेश सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांना दिले. पंचगंगा स्मशानभूमीच्या विस्तारीकरणाच्या कामाची गती वाढवावी असं सांगून लाकूड आणि शेणी ठेवण्यासाठी असलेलं शेड तातडीनं दुरुस्त करण्याचे आदेश शहर अभियंत्यांना दिले. स्मशानभूमीतील स्वच्छतागृहाची दुरुस्ती करण्यासाठी अंदाजपत्रक सादर करावं असंही त्यांनी सांगितलं. त्यानंतर पंचगंगा नदी घाटावर बांधण्यात येणाऱ्या आकांक्षी शौचालयाची पाहणी करून हे काम डिसेंबर अखेर पूर्ण करावं अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. दरम्यान आमदार अमल mahadik यांनी घेतलेल्या बैठकीत रस्ते कामाच्या दर्जात तडजोड करू नये अशा सूचना दिल्या होत्या. त्यानुसार प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी शुक्रवारी रस्ते कामाची पाहणी केली. रामानंद नगर जरगनगर रस्त्याचं काम तातडीनं सुरू करावं असे आदेश ठेकेदारांना दिले. त्यानंतर त्यांनी रसिका हॉटेल शेजारील 18 मीटर रस्त्याच्या कामाची पाहणी केली. रस्त्यावरील अतिक्रमण आणि बाधित होणाऱ्या मिळकती ताब्यात घेण्यासाठी संबंधितांना नोटीस देण्याचे आदेश त्यांनी दिले.